नमस्कार, श्री स्वामी समर्थ. गुढीपाडवा म्हणजे हिंदू नवीन वर्षाची सुरुवात आणि शुभता आणणारा सण. या दिवशी काही खास वस्तू घरामध्ये आणल्यामुळे संपत्ती, सौख्य आणि समृद्धी वाढते असे मानले जाते. मग त्या वस्तू नेमक्या कोणत्या, त्याच या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगणार आहे. धार्मिक मान्यतेनुसार शुभ मानल्या जाणाऱ्या त्यातल्या त्यात सणासुदीला आवर्जून या वस्तू घेतल्याच जातात. त्याची माहिती मी तुम्हाला ती वस्तू व तिचे महत्त्व यासह देते. त्याकरता तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण पहा. यंदा रविवारी म्हणजे त्या दिवसाची तारीख आहे 30 मार्च 2025. या दिवशी गुढीपाडवा आलेला आहे. चैत्र शुक्ल प्रतिपदा या दिवशी सर्वजण आपापल्या घरी गुढी उभारतात आणि नवीन वर्षाचे स्वागत करतात. म्हणून या दिवसाला नाव मिळालेलं आहे गुढीपाडवा. 3.5 मुहूर्तांपैकी पूर्ण एक मुहूर्त असल्या त्यामुळे हा दिवस आपण सणाप्रमाणे साजरा करतो. आणि या दिवशी नवीन वस्तू, वाहन, जमीन, जागा इत्यादी खरेदीसाठी हा दिवस उत्तम असतो. त्याचप्रमाणे नवीन व्यवसाय सुरू करणे, नव्या घराची वास्तुशांती करणे, गृहप्रवेश करणे इत्यादींसाठी सुद्धा हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. गुढीपाडव्याला आपण काय करतो तर गुढी उभारतो. या गुढीचा अर्थ काय होतो? संपत्ती आणि विजयाचे प्रतीक. तर अशी ही संपत्ती आणि विजयाचे प्रतीक असलेली गुढी उभारणं अत्यंत शुभ मानलं जातं. गुढीला आपण खास करून भगवा, पिवळा किंवा गुलाबी लाल रंग असा रंग निवडला तर उत्तम राहील. या व्यतिरिक्त सुद्धा तुम्हाला तुमच्या आवडीनुसार गुढीच्या वस्त्राचा रंग निवडता येईल. फक्त काळा रंग आपल्याला यासाठी वापरता येत नाही, कारण एक शुभ ध्वज म्हणून आपण गुढी उभारतो. तर अर्थातच काळा रंग म्हणजे निषेधाचे प्रतीक असल्यामुळे तेवढा एक रंग सोडला तर तुमच्या आवडीचा कोणताही रंग तुम्ही निवडू शकता. आपल्या घरामध्ये असणाऱ्या टाकांची पूजा या दिवशी अवश्य करावी आणि कुलदेवतेच्या टाकावर किंवा मूर्तीवर कुमकुम अर्चन अवश्य करावं. ओम श्री रामाय नमः किंवा ओम श्री विष्णवे नमः, ओम श्री कुलदेवताभ्यो नमः या मंत्राचा जप केल्यामुळे आपल्याला वर्षभर सौख्य लाभतं. देवघरातील नवीन टाक पाडव्याला तुम्ही बनवू शकता. तर तुम्ही तुमच्या घरामध्ये नवीन टाक बनवायचे असतील तर पाडव्याच्या अगोदर बनवायला टाका व ते पाडव्याला तुम्ही घरी आणू शकता. जर तुम्ही अगोदर आणले तर ते धान्यामध्ये पुरून ठेवावे आणि नंतर पाडव्या दिवशी त्याचे अभिषेक पूजन करावे.
जर देवघरामध्ये कलश स्थापना केलेला नसेल तर पाडव्या दिवशी आवर्जून तुम्ही कलश स्थापना करू शकता, कारण हा दिवस खूप मोठा आहे. या दिवशी पाडवाही आहे व या दिवशी घटस्थापनाही देवीची केलेली असते, त्यामुळे तुम्ही या दिवशी कलश स्थापना जरूर करू शकता. साखर आणि गूळ आणल्यामुळे घरामध्ये गोडवा आणि स्नेह वाढतो. गुढीपाडव्याला नवीन झाड, त्यामध्ये एकतर तुळशीचं रोप, बेलाचं रोप किंवा एखाद्या फुलझाडाचा रोप आपण आणायचं आहे आणि ते आपल्या घरी जरूर लावावं. तुम्ही जर तुळशीचं रोप या दिवशी लावणार असाल किंवा बेलाचं रोप लावणार असाल तर त्यांची पूजा अवश्य करा. आणि जेव्हा तुम्ही तुळशीचं रोप या दिवशी लावाल तर त्या तुळशीच्या रोपाबरोबर एक गोल गरगरीत खडा सुद्धा किंवा एक गोल गरगरीत दगड सुद्धा तुम्हाला त्या तुळशीच्या मुळाशी पुरायचा आहे, जेणेकरून ते शालिग्रामांचे प्रतीक आहे. या अर्थाने आपण तुळशी माता जेव्हा लावतो तिची एक प्रकारे आपण प्राण प्रतिष्ठा करतो, तर तिच्याबरोबर शालिग्राम सुद्धा हवे, जेणेकरून त्या तुळशीला एक पूर्णत्व येतं. कारण शालिग्रामांशिवाय किंवा भगवान विष्णूंशिवाय तुळशी माता ही अपूर्ण आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. तर मग ही जी काही झाडं आपण लावतो त्यामुळे आपल्या घरामध्ये शुभ स्पंदन राहतात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर या व्हिडिओला एकदा लाईक करा, जास्तीत जास्त इतर लोकांना पाठवा. आपण भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून सर्वांचे खूप खूप आभारी आणि गुढीपाडव्याच्या खूप खूप सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.